इयत्ता सातवी, विषय मराठी, कविता क्रमांक चार, श्रावणमास. बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे, निसर्गकवी म्हणून प्रसिद्ध. बालवयातच कविता लेखनाला प्रारंभ. एकोणीसशे सात साली जळगाव येथे भरलेल्या कवी संमेलनात बालकवी म्हणून गौरवण्यात आले. बालकवींची कविता हा काव्यसंग्रह प्रसिद्ध. प्रस्तुत कवितेत कवीने श्रावण महिन्यातील निसर्गसृष्टीचे विलोभनीय व सुंदर वर्णन केले आहे. आता आपण कविता चालीत म्हणूया. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. झालासा सूर्यास्त वाटतो सांज आहा तो उघडे, तरुशिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदांवरती अनंत संध्या राग पहा, सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. बलाकमाला उडता भासे कल्पसुमांची माळच ते, उतरून येती अवनीवरती ग्रहगोलचिकी एकमते. फडफड करुनी भिजले आपुले पंख पाखरे सावरती, सुंदर हरणी हिरव्या कुरणी निज बाळांसह बागडती. खिल्लारेही चरती रानी गोपही गाणी गात फिरे, मंजुळ पावा गायत यांचा श्रावण महिमा एक सुरे. सुवर्ण चंपक फुलला विपिनी रम्य केवडा दरवळला, पारिजातही बघता भामा रोषमनीचा मावळला. सुंदर परडी घेऊनी हाती पुरोपकंठी शुद्धमती, सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती. देवदर्शना निघती ललना हर्ष माईना हृदयात, वदनी त्याच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. आता आपण कवितेचा भावार्थ बघूया. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये सगळीकडे हिरवीगार सृष्टी दिसते आणि हिरवीगार सृष्टी दिसत असल्यामुळे आपल्याला खूप पाहून आनंद होतो. कारण ऊन पावसांचा खेळ चालू असतो, मध्येच पावसाच्या सरी पडतात आणि लगेच ऊन पडते आणि तो ऊन पावसाचा खेळ पाहून आपल्याला खूप मनाला छान वाटते. त्याच वेळेस वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. ऊन पावसाचा खेळ झाल्यानंतर जेव्हा आपण आकाशामध्ये बघतो तर त्यावेळेस इंद्रधनुष्य तयार झालेलं दिसतं आणि ते इंद्रधनुष्य तयार झालेलं दिसल्यानंतर पाहून आपल्याला जणू काही वाटतं की आकाशामध्ये मंगल तोरणच बांधलेलं आहे असा आपल्याला त्याचा भास होतो.
त्यानंतर झालासा सूर्यास्त वाटतो सांज आहा तो उघडे, तरुशिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. जेव्हा सूर्यास्त होतो, सूर्यास्त होत असताना सूर्याचं प्रतिबिंब जे आहे ते सोनेरी पिवळसर असं दिसत असतं आणि जणू काही ते आकाशामधून सगळीकडे एक पिवळसर छटा निर्माण झालेली असते. गवतांवर सुद्धा पिवळी छटा निर्माण झालेली असते, घरांवर सुद्धा पिवळं पिवळं ऊन पडतं आणि हे सगळं दृश्य मनाला अतिशय मोहक वाटतं. त्यानंतर आकाशाचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला असं दिसून येतं की उठती वरती जलदांवरती अनंत संध्या राग पहा, सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. जलद म्हणजे ढग, की आकाशामध्ये बघितल्यानंतर ऊन पावसाचा खेळ झाल्यानंतर आकाशामधले जे ढग दिसतात ते ढगसुद्धा अतिशय सुंदर दिसतात आणि जणू काही संध्याकाळचं दृश्यच ते आपल्याला खूप वेळ बघावंसं वाटतं. सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा, म्हणजे एक सुंदरतेचं रूप त्या ठिकाणी आकाशाने स्वीकारलेलं दिसतं. अतिशय छान त्या ठिकाणचं असलेलं आपल्याला दिसतं. त्यानंतर मग हे आकाशाचं दृश्य पाहत असताना मध्येच एक बगळ्यांची रांग आपल्याला जाताना दिसते. मग त्यावेळेस आपल्या मनामध्ये विचार येतात की बलाकमाला उडता भासे कल्पसुमांची माळचिते, उतरून येती अवनीवरती ग्रहगोलची एकमते. ही बलाकमाला म्हणजे बगळ्यांची माळ. बगळ्यांची माळ आकाशामध्ये जात असताना आपण जर निरीक्षण केलं तर ते सगळे एका रांगेत जात असतात आणि एका रांगेत जात असताना ते अतिशय एकामध्ये एक गुंफल्यासारखे दिसतात आणि असं पाहून आपल्याला वाटतं की आकाशामधले जे काही ग्रहतारे जे आहेत तेच आपल्या धरणीवर धरणीवरती एकमताने ते एक आहेत, सगळे मिळून एकत्र येत आहेत असा आपल्याला भास त्या ठिकाणी होत असतो. त्यानंतर पाऊस पडून गेल्यानंतर पक्षी आकाशामध्ये विहार करताना दिसतात. मग हे पक्षी आकाशामध्ये विहार करताना कशा प्रकारे आपल्याला दिसतात? तर फडफड करुनी भिजले आपले पंख पाखरे सावरती, सुंदर हरणी हिरव्या कुरणी निजबाळांसह बागडती. की पावसाचं पाणी, पक्षी जेव्हा पाऊस पडत असतो तेव्हा झाडांवर बसलेले असतात आणि पाऊस पडून गेल्यानंतर ते पक्षी आकाशामध्ये विहार करायला येतात आणि जेव्हा तेव्हा विहार करायला येत असतात तर आपल्या पंखांवर पडलेलं पाणी जे आहे ते फडफड करून आपल्या पंखावरचं पाणी बाजूला सारतात आणि आनंदाने सगळीकडे बागडताना दिसतात. हे बागडत असताना खालची धरणीवर सुद्धा हरणीसुद्धा हिरव्या कुरणांवर चरण्यासाठी आपल्या छोट्या बाळांसह त्या ठिकाणी येतात आणि आनंदाने इकडे तिकडे उड्या मारताना आपल्याला दिसून येतात.
मग त्यानंतर आपल्याला खिल्लारेही चरती रानी गोपही गाणी गात फिरे, मंजुळ पावा गायतयांचा श्रावण महिमा एकसरे. खिल्लारे म्हणजेच काय की जे गाई गुरं गुराखी शेतामध्ये चरण्यासाठी गाई गुरं घेऊन जात असतो आणि गाई गुरं घेऊन जात असताना गोपही गाणी गात फिरे, जो त्यांना गोप म्हणजे गुराखी, गुराखी हा काय करत असतो, गाणे म्हणत त्या सगळ्या प्राण्यांना चरण्यासाठी सोडलेलं असतं. आणि असं चालू असतानाच मंजुळ पावा गायतयांचा मंजूळ आवाज कानी ऐकू येतो आणि त्या का त्या बासरीच्या आवाजाने सगळे प्राणी पक्षी सगळे एकत्र येतात आणि एकसुराने श्रावण महिन्याचं गीत गायला सुरुवात करतात.
आणि त्याच वेळेस बासरीचा.
सुवर्ण चंपक फुलला विपिनी रम्य केवडा दरवळला, पारिजातही बघता भामा रोषमनीचा मावळला. सुवर्ण चंपक म्हणजे चाफ्याची फुलं. जंगलामध्ये जेव्हा आपण बघत असतो तर जंगलामध्ये सुद्धा चाफ्याची फुलं दिसतात. केवड्याचा रंग, केवड्याचा सगळा गंध सगळीकडे दरवळताना दिसतो. पारिजातकाच्या फुलांचा सडा पडलेला दिसतो. पारिजातकांच्या फुलाचा सडा हा जो आपल्या अंगणात जर पारिजातकाचं फूल लावलेलं असेल तर दुसऱ्यांच्या अंगणामध्ये ती फुलं जास्त पडतात पडताना दिसतात. मग अशा वेळेस भामा हा भामा रोषमणीचा मावळला म्हणजे सत्यभामा कृष्णाची पत्नी, तर त्यावेळेस तिच्या मनामध्ये त्या भावना येताना आपल्याला दिसतात. सुंदर परडी घेऊन ह्या ती पूर्वपकंठी शुद्धमती, सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती. पाऊस पडून गेल्यानंतर सकाळच्या वेळेस एक छान बागेमध्ये सगळ्या ललना फुले तोडण्यासाठी त्या ठिकाणी जात असतात. हातामध्ये परडी घेतात आणि परडी घेऊन बागेतली फुले घेत असतात. झाडांच्या काही पत्र्यात सुद्धा सुद्धा त्या ठिकाणी देवांना वाहण्यासाठी घेतात. फुलांच्या माला त्या ठिकाणी तयार करत असताना आपल्याला दिसतात आणि हे सगळं करत असताना त्यांच्या मनामध्ये एक आनंद त्या ठिकाणी होत असतो. आणि हे रम्य फुले पत्री खुडती, सगळे पत्री फुलं सगळे घेऊन आल्यानंतर ह्या सगळ्या ज्या ललना आहेत, स्त्रिया आहेत, त्या सगळ्या देवदर्शना निगती ललना हर्ष माईना हृदयात, वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. ही सगळी फुलं गोळा करून आणल्यानंतर परडीतली फुलं घेऊन ह्या सगळ्या स्त्रिया देवदर्शनाला जातात आणि देवदर्शनाला जात असताना त्यांच्या मनामध्ये खूप आनंद होत असतो. हा आनंद इतका होतो की त्यांच्या हृदयात सुद्धा मावत नाही आणि मग त्या श्रावण महिन्याचं गीत त्यांच्या सतत ओठामध्ये चालू असतं आणि ते श्रावण महिन्याचं गीत त्या देवासमोर गाताना दिसतात. म्हणजे हे सगळा श्रावण महिना जर आपण बघितला तर पूर्ण आनंदाचा महिना, मराठी वर्षामध्ये सगळ्यात आनंद देणारा हा श्रावण महिना आहे, कारण त्याच्यामध्ये अनेक सण उत्सव साजरे होताना आपल्याला दिसतात. म्हणून हा श्रावण महिना हा मराठी माणसांचा आवडता महिना म्हणून मानला जातो आणि सगळ्यांना तो महिना आवडतो.